लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मालिका आता खूप छान रंजक वळणावर आलेली आहे. काव्या आणि जीवा आपलं लग्न वाचवण्यासाठी एक मिशन तयार करतात. त्या मिशनला नाव देतात लग्नासाठी काय पण. तर इकडे काव्या पार्थच्या घरी राहायला येते. पार्थ दरवाजा उघडतो. काव्या तिची बॅग पार्थच्या हातात देत बोलते, ही फिसकारलेली मांजर ती तिच्या आर्टिस्टिक बोक्याला परत मिळवणारच. असं बोलून काव्या तिची ओढणी पार्थच्या तोंडावर उडवत तिथून निघून जाते. पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे ठरल्याप्रमाणे जीवा त्याची बॅग घेऊन नंदिनीच्या घरी येतो. नंदिनी दरवाजा उघडते तर काय, समोर जीवा असतो आणि त्याच्या हातात त्याची बॅगसुद्धा असते. नंदिनीला जीवाला समोर पाहून खूप आश्चर्य वाटतं. तर जीवा त्याची बॅग खाली ठेवत बोलतो, हा पसारेवाला काहीही झालं तरी त्याच्या चकाचक बाईला घरी सोबत घेऊन जाणार म्हणजे जाणार. तर येणाऱ्या भागात जीवा आणि काव्याच्या या मिशनमध्ये अडचणी तर खूप येणार आहेत, पण या अडचणीवर मात करून जीवा आणि काव्या हे त्यांचं मिशन सक्सेसफुल करूनच दाखवणार आहेत. ते कशा प्रकारे हे येणाऱ्या भागातच समजणार आहे. तर असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.